निवडणुकीच्या निमित्तानं कार्यकर्त्यांशी चर्चा करून तुम्ही सगळे रामभाऊ पाटलावर प्रेम करणारे सगळे प्रथमतः रामभाऊ पाटील यांच्या स्मृतीला अभिवादन करून या नगरपंचायतच्या बैठकीच्या निमित्तानं उपस्थित असलेले तुम्ही उद्याची लढाई कशा पद्धतीने लढायचं याचा निर्णय करायच्या निमित्त पहिल्यांदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आणि ज्यांच्यावर तुम्ही अतिशय प्रेम करता, ज्याने या गावाचा तालुक्याचा अनेक दबदबा निर्माण केला, स्वर्गीय रामभाऊ पाटील यांच्यावर प्रेम करणारे आपण सगळे मंडळी, आणि म्हणून रामभाऊंचा वारसा या ठिकाणी आपल्याला ज्वलंत ठेवायचं काम आजच्या या निमित्तानं भारत तात्या यांनी या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि म्हणून आजच्या बैठकीच्या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे सहकारी राजीवजी जानकर, शैलेश, आमच्या पतसंस्थेचे चेअरमन मुरलाबा, त्याचबरोबर मनोहर पंत बाड आणि अशोक लवटे, जे आमच्या सातत्यानं ज्या पद्धतीनं एखादा कार्यक्रम ठरला आणि त्या कार्यक्रमाचा संयोजक आणि नियोजक जे इना घेऊन सतत आमचे असतात ते आमचे लांडगे रवी लांडगे, उपस्थित असलेले सर्व आमचे पत्रकार बंधू मित्र आणि कार्यकर्ते, खरोखर आजचा भारतात आणि आम्ही निर्णय घेत असताना अनेक जणांच्या आम्ही उशिरा का बैठक घेतली, तर कोण कोणाला निर्णय करतोय, काय चाललंय, चर्चा काय चालली ते हे थोड्याशा जाण्या तात्यानाही तात्याही म्हणले बापू आपण शेवटी बैठक घेऊ, सगळ्यांचा निर्णय काय होतोय बघूया. कारण अनेकांना मदत केली आपण, ज्यांना सुरुवातीला आमचा नंबर असताना काय भानगडी करून त्यांना आम्ही जिल्हा परिषदला मदत केली.
सगळ्या गोष्टीमध्ये अनेक संख्या याच्यात केले, तुम्हाला ह्याव करतो त्याव करतो शब्द करतो. आणि राजकारणामध्ये करत असताना सुद्धा खरं तर आम्ही कुठलाही लाचारी न पत्करता भारताचे आम्ही असो, आमचे नेते रामभाऊ पाटील असो, कुणाची आम्ही लाचारी न पत्करता स्वाभिमानानं आमचा कार्यकर्ता कसा ताठ राहिला पाहिजे या पद्धतीनं आम्ही या तालुक्यामध्ये कार्य चालू केलं. आपल्याला माहित आहे, नुसते आज जे म्हणतायत आम्ही हे केलं ते केलं असं केलं, पण तुमच्या सगळ्यांच्या पुढे हे सांगणं गरजेचं आहे. तालुक्याचा विकास करत असताना तुम्ही सुद्धा हे विसरून चालणार नाही, जनतेला सांगितलं पाहिजे. तालुका आपला दुष्काळी होता आणि दुष्काळी तालुका असताना तो दुष्काळ घालवण्यासाठी सुद्धा आज या तुम्ही सगळी बसलेली आणि व्यासपीठावरचे आणि त्याचबरोबर आपले रामभाऊ पाटील हे सुद्धा नागनाथ अण्णांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून आपण काम केलेलं आहे आणि तो नागनाथ अण्णांचा वसा आजही आपण या ठिकाणी सुरू ठेवलेला आहे. सहजासहजी आपला दुष्काळ गेलेला आहे, तुम्ही प्रचंड कष्ट घेतलेला आहे आणि म्हणून आज या तालुक्यामध्ये विचार करत असताना उद्या तालुका आपला सुजलाम सुफलाम करत असताना तालुक्याचं केंद्र हे आटपाडी आहे आणि येणाऱ्या तालुक्यातल्या प्रत्येक माणसाला सुविधा मिळाल्या पाहिजेत आणि या गावामध्ये आल्यानंतर त्यांना कुठलीही अडचण राहू नये म्हणून ही नगरपंचायतची निवडणूक आहे. आणि निवडणूक जी आहे ती आज पहिली जे आपलं मूल जन्माला येतं आणि ते आपण पहिलीत घालतो आणि चांगली शाळा त्या शाळेत घालतो. कुठल्या शाळेत घालतो तर जिथं मास्तर चांगला आहे आणि चांगला शिकवतो त्या शाळेत आपण आपलं पोरगं घालतो. आणि म्हणून तुम्हाला विनंती आहे की आज आपल्याला या बाकीच्या गोष्टी आज भारताच्या बघा, आमच्याकडे बघा किंवा आमच्या सगळ्या कार्यकर्त्याकडे बघा, आम्ही फटके तुटके कोणाच्या एक रुपयाचे मेंढ्यात नाही किंवा कुठल्या गोष्टीला आम्ही कमिशन घेऊन पक्ष बदलाबदली केलेली नाही. आम्हाला विचार नाही पटला तर आम्ही जागेवर थांबलोय. आमची स्वाभिमानी विकास आघाडी काढून आम्ही कार्य चालू ठेवलेलं आहे. कारण आज हे पक्ष सकाळी एका पक्षात, दुपारी एका पक्षात, संध्याकाळी एका पक्षात, कुठलं काय आपल्याला हे कळत नाही आणि म्हणून हे बंद करायचं झालं. तर आज या नगरपंचायतच्या निमित्तानं सगळ्यांचे तुमचे विचार ऐकून घेतलेले आहेत. आज आपण तुमचा ऐकून घेऊन आपण निर्णय घेणार आहे. बऱ्याचशा कार्यकर्त्यांच्या विचारातून आलेला आहे की आपण स्वतंत्र लढूया आणि सतरा प्लस एक अठरा अशा जागा प्रचंड ताकदीनं आपण लढवूया, अशा प्रकारचा आपला आज कार्यकर्त्यांचं मनोगत ऐकलेलं आहे. पण हे करत असताना सुद्धा आज आटपाडीमध्ये जर काही एखादा चर्चा केली, काही समविचारी आमच्याबरोबर चर्चा करायला असतील तरी सुद्धा आमची तयारी आहे. आम्ही असं काही म्हणत नाही की सगळं हे आहे. आणि जर तुम्ही दिलेले शब्द पाळत नसाल आणि काही करत नसाल तर आज आपण या ठिकाणी निर्णय घेऊ. सतरा प्लस एक आपण लढवायचं काय हे तुम्हाला विचारतो. सगळ्यांनी हात बरोबर करून याला काय करायचं तो निर्णय घ्या.